सर्वांना गुड मॉर्निंग. तर अ, काल मी जामखेडला गेलतो, म्हणजेच मी आहे फिटर, ही सगळ्यांना माहीत आहे. आष्टीत आपलं दुकान आहे, माहिती आहे गॅरेज. आणि काल मी गेलतो जामखेडला, म्हणजे जामखेडला बी आपले मित्र होते गॅरेज लाईनमध्ये, काम बी होतं म्हणजे काल जामखेडला, त्याच्यामुळे स्पेशल नव्हतं, पण माझ्या कामानिमित्त गेलतो. तर मग तिथं आपले जे मित्र होते गॅरेज लाईनमधले त्यांना भेटलो काल. तर अ, आज तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायला भेटेल. तर अ, आपले मित्र होते आणि त्याच्यात पप्पू सोनटक्के म्हणजेच परला सोनटक्के ह्यांचा बी बड्डे चौदा तारखेला येतोय. तर मला पुन्हा जाणं होतंय नाही होतंय, एकदा भेटून जावा. त्यांच्यापाशी भेटलो, चहा पाणी घेतलं, त्यांना थोडंसं बोललो.
मोबाईल बघून द्या बॅटरी.
चला आम्ही जामखेडला आलो, कृष्णा शेठला भेटलो आणि आता काय नाही, कृष्ण शेठ जातोच आम्ही आता. तुम्ही चहा पाजलाय, धन्यवाद. येवा का बी आता?
हो.
हा, तुम्हाला भेट दिल्या भेट दिल्यावर कसं वाटलं? चांगलं वाटलं ना? ठीक आहे, तुमची पाठवून देतो दुकानाचं काय असेल.
एकदम ओके.
हां ओके. कृष्णा शेठचं दुकान आहे, तर पूर्ण मोठं दुकान आहे बघा, जामखेडमधलं दुकान आहे कृष्णा शेठचं. अं, इथली मूर्ती पाहिली आपण आणि आता अंधार पडायला लागला, दिवस मावळायला लागला. इकडं आपल्याला जायचंय घरी. भारी वातावरण इथं. अं, शिव म्हणजे महादेवाची मूर्त आहे मोठी मागं. आणि मी आलतो जामखेडला, तर जामखेडला आल्यावर मी मूर्त बघितली आणि चाललो आता जामखेडमध्ये. थोडं काम आहे माझं, तेवढं काम झालं की जायची घरी.
लागते धंदा आहे.
धंदा आहे. अहो, दिवसभर किती का लोक येतात, पुन्हा कोणा आपण हे करणार काय होणार.
किती रुपये देऊ? हं? पैसे किती देऊ रोख पाहिजे असले सांग लवकर लवकर.
हा
म्हणजे इथं नेट चालत नाही ना आता जाणार.
हा
झाली गाडीत झाली.
मित्र आहेत आमचे फिटर. फिटरला एकदा आम्ही भेटलो, थोडंसं थोडा वेळ काढला त्यांनी बी. आता काम आवरलंय, संध्याकाळी अंधार पडलाय, आता जायचंय घरी आपल्याला, म्हणजे मला घरी जायचंय. पण फिटरला बी भेटलो, फिटरने थोडे फुलं कार्यकर्ते, हा तर आपले फिटर आहेत ना, तर हा तर फिटरपाशी काम करणारे कार्यकर्ते, तर हे बी भविष्यात मो फिटरच होणार इथं.
कार्यकर्ते कार्यकर्ते पुढे
त्यांचे बी स्वतःचं एक गॅरेज दिसन काही दिवसांनी, फिटरकडे असते. आणि मग सर्वजण आम्ही बसलो, चहा पाणी पिलो आता मस्तपैकी थोडंसं निवांत. आणि मला चालता चालता भेट द्यावा फिटरला आणि पुढं आपल्याला आता आपल्या आपल्या गावाकडे जायचं. तर भरपूर जण जण असे आहेत की आपल्या जामखेड तालुक्यातून बी आपल्याला सपोर्ट करतात, कमेंट येत असतात. तर मला चला जामखेडला आलो तर एक जामखेडचा व्हिडिओ बनवू आपण. तर मग फिटरला बी भेटलो, बरं वाटलं. आणि हाय करा सगळ्यांना, तुमच्या जामखेडमध्ये आलंय, आपलं जामखेड म्हणायचं, जामखेड हा म्हणा, आपलं जामखेड, हा आपल्या जामखेडमध्ये म्हणजे कसं आहे, अं, जामखेडमध्ये दुकान आहे फिटरचं, म्हणून म्हणलं आपलं जामखेड म्हणा.
आपलं जामखेड, आपलं जामखेड.
कारण मला तर जामखेड आपल्या आमचं असल्यासारखंच वाटतो. आमचा तालुका आणि आष्टी तालुका काय लय लांब लांब नाही.
तर चला आता उशीर झाला आपले जामखेडपासून, आता जावं लागणार आपल्याला. फिटर यावं का मग? हा बरं बरं. हे आपलं फिटरचं दुकान आहे. अं, तर असं गॅरेज आहे ना, गॅरेज असं आमच्या जामखेड तालुक्यात, म्हणजे आपल्या जामखेड तालुक्यात किंवा आष्टी तालुक्यात बी नाही आहे, कड्याला पण नाही. फक्त फिटरचं पी यू पी. कोणाची जर पी यू पी असेल तर कमेंट करा. फक्त गॅरेजमध्ये वन थोडेच फिटर आहेत की पी यू पी वर, ती बी कलरमध्ये, कलर नाही का लावले आता? हा संध्याकाळी कलर नाही लावले. तर असं गॅरेज पाहिजे सुंदर. फिटर सगळे कलर लाईट लावून दाखवतात बटणं टाकून. बघा अशी पीयूपी केली मस्त. पीयूपीच म्हणतात ना? हा, पीयूपी केली सगळी कलर मध्ये आहे, व्हाईट मध्ये आहे. उजेड लावायचं उजेड लावता येतोय, कलर ते बी असे मस्त असं गॅरेज वाटतंय. जे हनुमान ॲटो गॅरेज स्पेअर. बघा इकडे बी गाडीचं एकदम मस्त बनवलंय. ह्या साईडला बी गाडी दाखवली आणि ह्या साईडला बी दाखवली. तर मस्त असं गॅरेज बनवलंय फिटरनी, काउंटर वगैरे. तर स्पेशल सर्व्हिस सेंटर आहे. तर ते आहे जामखेड नगर रोडला, अं, कर्जत रोडच्या जवळच आहे.
पाहिजे का पाच रुपये? One two three guys.
का रे? One two three काय काय चाललंय? सगळे काऊन बसलात?
हाय.
हाय सगळे, हाय.
आम्ही तसले रील्स बनवले होते.
मजा करता लागा तुम्ही सगळे, एकदम गप्पा बिप्पा मारताय
डीजे येणार आहे पुढच्या वर्षी गणपती.
मस्त. उजा लाईटीच्या खाली मस्त निवांत बसतात गप्पा चप्पा. जेवण केलेत का सगळ्यांनी?
मला तोंड दिसलं दिसलं. गप्पा दादा.
तर बघा मी जामखेड तालुक्यातून फिरल्यामुळे सगळ्यांना भेटीगाठी तर झाल्या. तर जामखेड तालुक्यातून कोणी व्हिडिओ बघत असेल, पहिल्यांदा जर व्हिडिओ येत असेल तर त्यांनी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, ऑल घंटीवर क्लिक करायचं, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ टाकल्या टाकल्या आपल्यापर्यंत पोहोचतील. तर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर क्लिक करा आणि जे आपले जुने आहेत त्यांनी कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला तर. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.